अभिनंदन दादा आजच्या शर्यतीबद्दल तुम्हाला धन्यवाद तर काय सांगणार आजच्या शर्यतीबद्दल आजची शर्यत आपली टेस्टर तोंड्रेचा आपला नाव होता एक आठ गोंड्यांवर आठ गोंड्याचं नाव असताना आपल्यावर अर्ध्या गोंड्यावर जोड झालेले आपले टेस्टर ते तोंड्रेवाले आणि छान अशी गाडी पाळाली माझ्याच बैलासोबत होता आमच्या लखनसोबत बबलूशेठ फुलोरे दोर्नेवाले यांचा हरण्या हरणे आणि लखन ही गाडी अतिशय चांगली पळणार होती आम्हाला माहित होतं त्याच्यासाठी आम्ही ही गाडी पळवलेली आहे खिडकाळी आणि चांगली अशी गाडी पळून म्हणजे चांगला असा विजय झाला तर दादा काय सांगणार जो तो लखन लखनच लखन करतो आणि तो बैल तुमच्या दावणीला तुमच्या वडिलांच्या नावाने पळतोय काय वाटतं त्याबद्दल विषय हा असा आहे की लखन हा बैल सध्याला महाराष्ट्रामध्ये सर्वात तुफान असा वेगाने धावणारा बैल आणि सर्वांशी अशी चर्चा आहे त्याची लखनची आणि तो बैल आपल्या दावणीला आहे हे सर्वात मोठं आपलं भाग्य गे कारण का आज बैलाला खूप ठिकाणी मागणी आलेली कुठेतरी माणुसकीचा हिशोब येतो त्यांनी सुद्धा माणुसकी दाखवलेली त्यांनी एकच सांगितलेलं जवळपर्यंत मुंबई मध्ये पर। बैल पळल तवपर्यंत कैलास मोहन शेख राऊत यांचंच नाव नेहा बैल पळल तर आज पण दादा आपला महान भारत केसनी पुस्तक ऑफ केसरी हरण्यासोबत गाडी पळाली आणि खूप अशी म्हणजे वेगाचा काय भानच नव्हता हो चांगली फार छान अशी गाडी पळाली त्याच्यानंतर परत माझी पहिली शरद जिथल्यानंतर परत माझी दुसरी शर शर्त सुद्धा जमलेली आतिश पाटील शिसपाडा यांच्यासोबत आणि पाल्याचा वादल यांच्यासोबत माझी दुसरी शर्यत आहे आता ही ती गाडी पळायला जावी दा। तर दादा ड्रायव्हर बद्दल आणि सुट्टी मेकर बद्दल काय सांगा ड्रायव्हर हा माझ्या घरातला आहे काळू ड्रायव्हर कारण का बऱ्याच वेळेस ज्या ज्या वेळेस काळू ड्रायव्हर बसत नाही त्या त्या वेळेस गाडी जवळ हरल्यावर सर्वात दुःख काळू ड्रायव्हरला होतं तो मला संध्याकाळी चार पाच चारपच करतो दादा असं झाला तसं झाला माझी खूप इच्छा असते काळूला बसवायची पण काय असतो कधी कधी दुसऱ्यांचा पहिरा केल्यानंतर त्यांचाही सुद्धा ऐकायला लागतं त्यांचाही ड्रायव्हर बसवायला लागतो त्यांचा बैल त्यांच्या ड्रायव्हरच्या हातावर चांगला पळतो त्याच्यावर कुठेतरी माघार घ्यायला लागते ना तेव्हा काळूला आपण बसवत नाही पण काळू ड्रायव्हर आमचा अतिशय जिद्दीचा ड्रायव्हर आहे आणि आमच्या घरातला ड्रायव्हर आहे सुट्टी मेकर सुट्टी मेकर आज जालन्याचा त्यांचीच पोर असतात आवी वगैरे ही चांगली पोर आवी आहे अजून विकास आहे लखनला सोडणार आहे चांगली सुट्टी मेकर करतात दा, दादा काकांमध्ये काका प्रवीण भाऊ राऊत शहर प्रमुख आज ते सुद्धा एक म महाराष्ट्रातले चांगलेसे जॉकी होते आणि आज ते सुद्धा नगरसेवक आहेत आणि वडिलांचा वारसा चालवण्यासाठी त्यांनी माझ्याकडे धुरं सोपवलेली आहेत कारण का त्यांना बऱ्याच काळाचा राजकारणामध्ये त्यांना टाइम द्यावा लागतो त्यांनी आज सांगितलेलं आहे की दादाचं नाव हे कसं टिकेल हे तुम्ही सगळ्यांनी बघा आणि मी सुद्धा त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे दादाचं नाव हे अजरामर झालं पाहिजे कारण का माझे वडील कैलासी मोनशिट राऊत हे बैलगाड क्षेत्रातले नामांकित बैलगाडा मालक होते हे सर्व सर्वांना माहिती आहे तसेच आमचे पप्पांचे मित्र खांदला खांदला आज ते आमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम करतात आमचे अर्चन काका असतील आमचे वारे असतील हे आणि विषय असा होतो की आज त्यांच्या मुलाबरोबर माझ्याबरोबर ते आज सोबत राहतात याच्या माझ्यासाठी अभिमान कुठला आहे कारण का माझ्या वडिलांबरोबर राहत होते आज ते त्यांच्या मुलाबरोबर राहत आहेत माझ्या सोबत तर यो मला सर्वात आनंद आहे दादांना एवढं मोठं पद आहे तरी ते तुमच्या वडिलांच्या पावला पाऊल ठेवून तुमच्यासोबत शर्यतीनं प्रत्येक अड्ड्यात येत आहे त्याबद्दल काय सांगणार दादा प्रवीण भाऊ हे राऊत कुटुंबाचं एक खांब आहे कारण का महोंशात गेल्यानंतर माझे वडील गेल्यानंतर जे सर्व आमचं घरदार असेल सर्व राजकारण असेल सर्व आमचं प्रवीण भाऊ आमचं बघतात कारण का घरामध्ये खंबीर नेतृत्व ज्या टायमाला मोहनशेट गेल्यानंतर बऱ्याचशा लोकांना वाटलं की राऊत कुटुंब हे संपलेलं आहे पण त्या आमच्या प्रवीण काकांनी परत नव्याने सुरुवात करून परत आईला माझ्या नगराध्यक्ष बनवले घरात तीन नगरसेवक निवडून आणले पण राजकारणाचा वारसा बिझनेस असेल सर्व तसंच त्यांनी तिथंच आणून ठेवलं म्हणजे जे जे सुरळीत गाडी चाललेली तिथंच परत एकदा त्यांनी आपलं सर्व विजयाची जी धुरा असतात ती तशीच राऊत कुटुंबाच्या हातात परत दिलेली आणि दादा नगरसेवक तीन घरात आहेत तुम्हाला आपण बैलगाडी क्षेत्रात शर्यतीचं पद आहे त्याबद्दल काय सांगणार त्याच्यासाठी अध्यक्ष संदीप बाई माली यांनी आणि माझ्या मुंबईनी सर्व की मोहनशेत गेल्यानंतर आकाश हा शर्यतीमध्ये असतो तर त्याला आपण कुठलं तरी पद द्यावा कारण का मौन शेटच्या रूपात आपण आकाशला बघूया त्यासाठी मला रायगड ठाण्याने मला उपाध्यक्ष पद दिलेलं आहे आज तुम्ही बघता आम्ही पदाचा कुठलाही गैरवापर न करता शरद जिंकलो तरी कुठंही जल्लोष करत नाही आणि शरद हारलो तर कुठंही कधी कोणाला दोन म्हणजे कधी कोणाला वाईट बोलत नाही कारण का हे बैलगाडी क्षेत्र आहे हा एंटरटेनमेंटचा खेळ शेतकऱ्याचा शेतकऱ्याच्या खेळ सर्वजण आपण एकत्र मिळून येऊन हा शोक करतो आणि शरद झाल्यानंतर जो आनंद होतो तो खूप वेगळा असतो कारण का पैशावर शरद नव्हता गुलालाची जी, जी शरद असते गुलाला महत्व आहे मुंबईमध्ये आणि तो गुलाल मिळाल्यानंतर जो आपला आनंद असतो हा खूप मोठा असतो तर दादा काशी बद्दल काय सांगणार खूप दिवस झाले काशी संपला ही चर्चा सगळीकडे चालू आहे मी बोलत नाही पण काशी संपला असं सांगतात पण तो मध्येच उठतो आणि डायरेक्ट गुलाल घेतो आणि सगळ्यांचे तोंड बद्दल कर। बंद करतो त्याबद्दल काय सांगाल कसं असतं ना माणसाचं पण एक हे असतं बघा आता कधी कधी माणसाला दुखापत झाल्यानंतर तो बेड रेस्ट घेतो क्रिकेटरचा असेल तो बेड रेस्ट घेतल्यानंतर काही म्हणजे फिल्डर्स काय बोलतात हा फिल्डर संपलेला आहे तर त्याच्यानंतर तो रिकवर झाल्यानंतर परत खेळायला लागल्यानंतर परत त्याची चर्चा तशी होते तसंच काशीच आहे त्याला सर्वात असा प्रॉब्लेम आहे लिगामेंटचा लिगामेंटचा प्रॉब्लेम असे बरेचशे अशी बैल फेल झालेली आहेत तरी पण तो त्याच्या स्वतःच्या हिमतीवर आणि जीवावर सुद्धा काशी पळतो पण आता काही कारण तर चार पाच शर्यतींनी मुंबईमध्ये जिंकल्या सर्व टॉपच्या शर्यती केल्या परत त्याच्या लिगामेंटला प्रॉब्लेम झाल्यामुळे एक शरद हरल्यानंतर आम्हालाही सुद्धा त्याचं दुखणं कळतं त्याच्यामुळे आम्ही परत त्याला कराडला माझा मित्र हर्षल पोळ याच्याकडे आम्ही परत बैल पाठवलेला दादा सुंदर मैदानात दिसत नाही सर्वात मोठी खंत त्याच बैलाची आहे सुंदरची आज तो जर मुंबईमध्ये असता तर सर्वांचं एकदम कारण जी दोन हजार झाला दोन हजार तेवीस चोवीस ची जी सुरुवात झाली अतिशय <laughs> धुमाकूळ घातला होता सुंदरने आणि अचानक सुंदर मैदानात दिसण्याचा बंद झाला त्याबद्दल काय सांगा त्याचं नाव घेतलं तर काटा येतो अंगावर कारण का बैलाला लंपी झाले खरतूक झालेलं ला आहे लाल म्हणतात काटावर आणि आपल्या मुंबईला खरतूक म्हणतात बैलाच्या पोटात लाळ गेल्यामुळे बैलाला थोडा दम लागतो जास्त कारण का आज बैल एवढा स्पीडचा होता आतून जो हाय स्पीड एवढा बैलाला मुंबईमध्ये कुठल्याच बैलाला नव्हता आणि जी जी शर्यत त्यांनी केलेली आहे ती ती आमच्या जिद्दीची शर्यत केलेली आहे एकही शर्तीत पराभव नाही त्याचा प्रत्येक शर्यती विजय एक दोन माशा मोजून शर्यती असतील त्याची चुकी नसताना दुसऱ्या वडिलाची चुकी तेव्हा तो शरद आरलेला कारण सात गाड्यात लास्ट टाइम आम्ही बघितलेलं सुंदर आणि काशी जुकार गुतून पण अतिशय चार मुण ते पाच छकड्याने निर्विवाद वर्चस्व घेतलेला त्याबद्दल काय सांगाल घरची गाडी आपली वन बीएचके फ्लॅटला आपण पळवली होती कारण आम्ही नियोजन केलं होता दुसऱ्या बैलाचा बैलाचा काहीतरी आजारी झाल्यामुळे मग तो काय पहिला कॅन्सल झाला काशीचा आम्ही आपली घरचीच गाडी पळवायची ठरवली जुकार गुतून पण दादा एवढी गाडी पळाली स्पीड लागलेला घरच्या गाडीला दुसरी सेमीला पण गाडी पास झाली होती पण काय झालं गाडी थोडी मागून लेट सुटली त्याच्यामुळे ना तर सेमी पास झाली असते तर जी गाडी सेमीला फायनल मारली सेमी जी गाडीनी सेमी पास केलेली त्याच गाडीनी फायनल मारलेली आहे काशीच्या सेमी मधली शंभर टक्के ती जर गाडी सेमीचं जर पास झाला असं काशी शंभर टक्के फायनल सुद्धा आपली झाली दादा तर लखन थोडं विचारतो ज्या बैलाबद्दल खूप अशी मागणी चालू आहे जो तो सांगतोय मला लखन सोबत पाळायचंय लखन सोबत पाळायचंय लखन सोबत पाळायचं पण तो बैल तुमच्या दावणीला सध्या तुमच्या वडिलांच्या नावाने पळतोय काय अभिमान आहे याचा प्रश्न माझे काका प्रवीण भाऊ खरंच खूप धन्यवाद आज या खिडकरी मैदानामध्ये येत असताना म्हणजे आज ख मैदानामध्ये मी आलो त्यानंतर मला ते पुन्हा पूर्वीचे दिवस आठवले तेव्हा मी आणि माझा दादा म्हणजे त्याचे वडील मोहन कैलसर्षी मोहन शेठ राऊत आम्ही ह्या शर्तीला प्रत्येक त्या खिडकरीच्या अड्ड्याला होतो आणि मी स्वतः आखी होतो म्हणजे मी, मी बैला हाकला जो आणि त्या टायमाला आमच्या सर्व घरातली ही जुनी मंडळी आहेत आमच्या अप्पा असतील आमच्या डबरे असतील हे म्हणजे त्या टायमाची आमच्या खांद्या खांदा लावून ज्या शर्तींमध्ये उभे राहायचे तेच तसं आज पुन्हा ते तसेच त्यांचं माझं जे छायाचित्र दिसतं आहे ते तसंच आहे आणि पुन्हा त्या त्या जोशाने जोमाने आम्ही शर्ती करतो आहे आमचा हा खेळ पन्नास वर्षाचा खेळ आहे परंपरा आहे माझे आजोबा असतील माझे वडील असतील तर मी असेल मला पुतण्या असो हाला आम्ही राजकारणात असता असल्या कारणाने मला टाईम कमी भेटतो शर्तींमध्ये येण्यासाठी पण मग त्यासाठी आम्ही पूर्ण जबाबदारी राऊत परिवणी जबाबदारी आमचा लालका पुतण्या म्हणजे आकाश राऊत याच्याकडे एक सोपवलेली आहे आणि ती तो जबाबदारी अतिशय चोखपणे पार पाडत असतो याचा मला खूप आनंद वाटतो आणि अजूनमधून मला जर टाईम भेटला तर मी येत असतो आज पुन्हा लखन बैल आणि आज हरण्या हारण्या हिंदी केसली बैल लखन बैलाशी जे मालक आहे ते माझे चांगले मित्र आहे संजयराव मी त्यांच्याशी बोलणं केलं त्यांनी मला पहिल्या टायमाला पण बैल लगेच दिला का भाऊ मुंबईमध्ये जर बैल पाळणार तर तू तुमच्या नावाने बैल पडत मागच्या टायमाला पण त्यांनी लगेच मला एका एका शब्दावर बैल दिला टायमाला सुद्धा बोनुली इथे शर्यती झाल्या आला की साताऱ्यामध्ये तो फायनल करून आला होता बैल एक नंबर केलेला तरी पण एक दोन दिवस फक्त त्याचा कालावधी होता का तो दोन दिवस फक्त त्याला गॅप भेटला आणि त्याच्यानंतर तो पुन्हा बुनोली इथं पळाला दोन फेरे त्याच्यानंतर फक्त एक दिवसाचा आता फक्त गॅप आहे आणि एक दिवसाच्या गॅपमध्ये पुन्हा तो इंद केसरी आणि आपला लखन पळाला आणि अतिशय सुंदर अशी शादत केली हा खूप आनंद वाटतो आणि ती जे सर्जेराव आहेत आणि त्यांचे बंधू आहेत अतिशय प्रेमळ माणसं आहेत आणि खरं शब्द दिला तर दिला तसे तुम्ही जरसे बोलले का मुंबईमध्ये त्याला खूप मागणी आहे कमी आ, दोन लाख देतो तीन लाख देतो पण मला एका फेऱ्याला माझ्या ह्या बैला द्या त्या बैलात द्या पण त्या व्यक्तीने तसं केलं नाही त्यांनी माझ्या शब्दाचा मान राखला आणि मला तो मिळतो दादा शेवटचा प्रश्न जो तुम्हाला पद आहे महाराष्ट्र बैलगाडी संघटनेबद्दल काय भार आहे शर्य तुम्हाला शर्यती पण खेळायचे आहे स्वतःचे पण बैल आहेत आणि हे पद पण आहे त्याबद्दल काय सांगणार मगाशी तुम्हाला सांगितलं ना पदाचं जेवढं मुंबईने जो आपल्या पदाची जबाबदारी दिलेली कारण का नेतृत्व दोन जिल्ह्यांचं करणं ही सर्वात मोठी गोष्ट आहे ठाणे जिल्हा आणि रायगड जिल्हा ही खूप मोठे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमधून जर आपल्याला जर जर पदाचा जर उपाध्यक्ष पदाचा जर पद दिलं आहे तर ही सर्वात मोठी गोष्ट आहे पदाची आपल्याला कारण का रायगड रायगडमधला प्रत्येक माझा क्षेत्र माझा शर्यती करणारा माझा भाऊ आहे भाऊ बंद करून आपण शर्यती सर्वांशी खेळल्या पाहिजेत आणि काय पदाचा कुठलाही आपण गैरवापर कधीच करत नाही कारण मी स्वतः पदावर असल्या कारण माझ्या सर्व मुलांना माझ्या भावांना सर्वांना सांगतो की आपण जिंकल्यानंतर जल्लोषा कमी प्रमाणात करा कोणी काही आवाज सुद्धा केला नाही तुमच्या शरद झाल्यावर आमचा हा जल्लोष असाच असतो आमची पहिल्यापासून माझे वडील असल्यापासून ते आतापर्यंत आम्ही कधीच जिंकल्यावर कधी उरळून जात नाही आणि हरल्यावर कधी पळून जात नाही हा आमचा बैलगाड क्षेत्राचा ना आहे आणि विषय काय असतो आपण आपल्या मुलांना सांगितल्यानंतर कारण का प्रवीण काका नसल्यानंतर मला सर्व जबाबदारी असते की आपली एवढी माझी माझा आमचा बारका प्रतीक असेल आमचा सागरजा असेल आमचं स्वचिनक असेल आमची सर्व टीम आमचा संदीप असेल एवढी आमची सर्व घरातली मंडळी ही आपलं माझ्या म्हणजे आता मेन नेतृत्व मी करतो तर माझ्या शब्दावर सर्वजण आपले असतात आणि एवढं घरच्यांदा सर्वांचा डोळा असो की बा मुलं सर्व शर्तीला गेल्यानंतर आहेत त्याच्यानंतर आपल्याला सर्व लक्ष देणं काम आहे कारण का ैमा हो ही भांडणं झाल्यावर लगेच तुतू मैमो होते आणि कसं होतो आपण जल्लोष केल्यानंतर समोरचाही जल्लोष करतो मग त्याच्यामुळे आपण जल्लोष कसा कमी कराल आणि समोरच्याला जिंकल्यानंतर त्यालाही ठीक आहे यांनी जल्लोष केला नाही थोडासा जल्लोष करून गुलाल टाकून विजयाचं जे बोट करून माणूस निघून जातो मग त्यासाठी जल्लोष करणं खूप चुकीचं आहे तेवढ्यात तेवढा जल्लोष करा जो आपल्याला सहन होईल एकच प्रश्न झाला शेवटचा घरच्यांचा प्रतिसाद कसा आहे घरच्या आपल्या महिला असतील बहिणी ताई त्यांचा प्रतिसाद लेडीजचा प्रतिसाद कसा आहे प्रा त्याला प्रश्न केल्यामुळे उत्तर मी देतो कारण अतिशय आमचा दोनशे माणसांचा कुटुंब आहे दोनशे माणसं आहेत मागे आम्ही सहा भाऊ आहेत आमचे अठरा एकोणीस फुटणे आहेत असे भाचे आमचे दहा ते बारा बारा भाचे आहेत दीपक गायकवाड इथं असतील आमचे भाचे सर्वजण म्हणजे अख्ख्या नात्यागोत्यातली सर्व लोकं पुरं ह्या शारी क्षेत्रामध्ये असतात दोनशे माणसांचा कुटुंब आणि संपूर्ण बदलापूर पूर्ण आ राऊतला पूर्ण जबाबदारी देत असतो आणि ती जबाबदारी तो अतिशय चोखपणे करत असतो हाला की शर्यतींमध्ये उन्नीस बीस होत असतो पण पुन्हा तो नव्याने विचार करत असतो नव्याने तो प्लॅनिंग करत असतो का भाऊ आपल्याला असा करायचं तर त्यांच्या मागे होता आम्ही पाठीमाग उभा असतो का चल तुला असा करायचं आहे ना आपण चला सर्वांनी ती योजना आहे आणि सर्वांचं एकमत असतो घरामध्ये सर्वांचं एकमत होतं का बाबा सर्वच मुलं एकत्र करतात का, का बाबा हा बैल घ्यायचा आहे किंवा हा बैल आपल्याला पायऱ्याला टाकायचा आहे अशा सर्व गोष्टींनी करत असतात घरामध्ये एवढी मुलं असताना त्यांच्या मैत्र मैत्री एवढी आताची तर खूप मैत्री ठाणा ठाणार रायगड जिल्ह्यामध्ये चांगली ते मैत्रीपूर्व असताना सुद्धा कधी जल्लोष करत नाही कारण हीच बैलगाडी क्षेत्रामधली आमची घरामधली संस्कार आणि संस्कृती आम्ही जल्लोष हा करत नाही का समोरच्याला अशी चिडीला जल्लोष कधी करत नाही बैलगाडी शर्यती आणि हा हार जीत असतेच आज हरले तो उद्या पुन्हा जीव चालेल दादा आजच्या शर्यतीबद्दल धन्यवाद आणि पुढच्या शर्यतीसाठी ऑल द बेस्ट